नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात की ऑनलाईन डिजिटली सातबारा आठ किंवा ई फेरफार कसा डाउनलोड करायचा ते आपण पाहूयात. तुम्हाला गुगलमध्ये सर्च करायचं आहे डिजिटल सातबारा. असं सर्च केल्यानंतर ही वेबसाईट येईल डिजिटल सातबारा dot Mahabhumi dot G O V dot in. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा इथं लॉग इन करायचे. अकाउंट क्रिएट नसेल तुमचं तर न्यू युजरमध्ये जाऊन तुम्हाला अकाउंट बनवायचं आहे आणि अकाउंट बनवल्यानंतर इथं युजर I D टाका, पासवर्ड टाका, हा कॅप्चा कोड टाका आणि लॉग इन करा. ठीक आहे, मी कॅप्चा कोड टाकतो आणि हे लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला एका डॉक्युमेंटसाठी तो पंधरा रुपये चार्ज करेल. उदाहरणार्थ जर तुम्हाला सातबारा डाउनलोड करायचा असेल तर तुम्हाला पंधरा रुपये द्यावे लागतील एका व्यक्तीसाठी. आठ डाउनलोड करायचा असेल तर पंधरा रुपये द्यावे लागेल आणि ई फेरफार द्यायचा अस डाउनलोड करायचा असेल तरीसुद्धा एका व्यक्तीसाठी पंधरा रुपये द्यावे लागेल. आता मी ई फेरफार कसा डाउनलोड करायचा ते दाखवतो. ई फारवर ई फेरफारवर इथं यायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करा. जसं माझा जिल्हा आहे लातूर, मी लातूर सिलेक्ट केलं. तालुका असेल तालुका सिलेक्ट करा, मी तालुका सिलेक्ट केला. गाव तुम्हाला तुमचं सिलेक्ट करायचं आहे, जसं मी इथं सिलेक्ट केलं गाव माझं बसवंतपूर, बसवंतपूर. आणि तुमचा जो काही फेरफार नंबर आहे तो फेरफार नंबर इथे टाका. जसं माझा फेरफार नंबर आहे तो मी इथे टाकतो. आता बघा इथं जो बॅलन्स दाखवतो ना की माझ्या अकाउंटमध्ये बॅलन्स सध्या झिरो आहे, तर मला पहिल्यांदा रिचार्ज करावा लागेल. इथं कमीत कमी पंधरा रुपये आपल्याला पाहिजेत. तर मी काय करीन, हे रिचार्ज अकाउंट जे आहे यावर येईन. इथं इथं आल्यानंतर मला किती रुपये जमा करायचे आहेत, पंधरा रुपये. तर मी इथं पंधरा रुपये टाकेन. पेमेंट गेटवे सिलेक्ट करा. इथं एस बी आयचं सिलेक्ट केलं मी, पे नाव केलं. पे नाव करायचं, इथं ॲक्सेप्ट करा, कन्फर्म करा. कन्फर्म केल्यानंतर क्यू आर कोड येईल तुम्हाला. इथं यायचं आहे ह्या साईडला यू पी आयनं इथं क्लिक करायचं आहे. पुन्हा यू पी I Q आरवर सिलेक्ट करा, पे नाव म्हणा आणि मग हा कोड स्कॅन करा तुम्ही. हा कोड स्कॅन केल्यानंतर तुमच्या अकाउंटमधून पंधरा रुपये वजा होतील आणि इथं तुम्हाला ऑनलाईन दिसतील पंधरा रुपये तुमच्या अकाउंटवर जमा झालेले. त्याच्यानंतरच म्हणजे पैसे पेड केल्यानंतरच तुम्ही जे काही डॉक्युमेंट असेल सातबारा, ई फेरफार किंवा आठ ते डाउनलोड तुम्ही करू शकता. पेमेंट केल्यानंतर हा थोडा वेळ घेईल, जसं की एक अर्धा अर्धा मिनिट किंवा एक मिनिटाचा कालावधी तो घेऊ शकतो पेमेंट सक्सेसफुल दाखवण्यासाठी. आता बघा आपण पेमेंट तर केलंय आणि तो मध्येच काय झालं, साइन आउट झाले. तर साइन आउट झालं तर घाबरायचं नाही, पुन्हा एकदा लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर जर तुमच्या अकाउंटमध्ये जर पैसे जमा जमा झाले असतील तर ते तेथे दिसेल. हे लॉग इन केलं परत.
लॉग इन केल्यानंतर आता आपलं जे पेमेंटचं स्टेटस आहे, तुम्ही पेमेंटचं स्टेटस इथं इथं पाहू शकता, पेमेंट स्टेटस किंवा पेमेंट हिस्ट्रीमध्ये. आणि आपल्या अकाउंटवर बघा इथं पंधरा रुपये जमा झालेले आहेत. त्याच्यामुळे इथं जे बॅलन्स दाखवत आहे, अवेलेबल बॅलन्स, तो किती दाखवत आहे? पंधरा रुपये. आपण पहिल्यापासून तो स्टेप करूयात. ई फेरफारवर या. ई फेरफारवर आल्यानंतर डिस्ट्रिक्ट निवडा तुमचं लातूर, तालुका लातूर, गाव जे असेल तुमचं ते सिलेक्ट करा. जसं माझं गाव आहे बसवंतपूर, बसवंतपूर मी सिलेक्ट केलं. इथं फेरफार नंबर टाका, तुमचा जो काही फेरफार नंबर असेल तो टाकल्यानंतर डाउनलोड म्हणा. तुमच्या इथं म्हणतो की तुमच्या अकाउंटमधून पंधरा रुपये कट होतील, मग त्याच्यामुळे जो काही तुम्ही फेरफार नंबर टाकता तो बरोबर टाकायला पाहिजे. जर चुकीचा टाकलात तर तुमच्या अकाउंटमधून पंधरा रुपये कट होणार आणि ते वापस येणार नाहीत. आता बघा ही प्रोसेस झाली आणि इथं हे डाउनलोड झालेलं आहे बसवंतपूरचा फेरफार अर्ज. हा मी ओपन केला आणि बघा आता हे तुम्हाला इथं डिजिटल स्वाक्षरी दिसते. ठीक आहे, ह्यालाच म्हणतो आपण डिजिटली जे का आपण डॉक्युमेंट डाउनलोड करतो तर डिजिटली साईन डॉक्युमेंट आपण याला म्हणतो. अशा पद्धतीनं तुम्ही सातबारा असेल, आठ असेल किंवा ई फेरफार हे महाभूमी जे वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ पसंत आला. धन्यवाद.